नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष ठळक घडामोडी. मनसेच्या कल्याण महिला शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई यांच्या कार्यालयाचे मनसे नेते माजी आमदार राजू पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातली असून
विविध राजकीय पक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळत आहे. पॅनल पद्धत, वार्ड रचना जाहीर झाली असून प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने तयारीला लागले आहेत. अशातच मनसेच्या कल्याण महिला शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई यांनी आपल्या कार्यालयाचे उद्घाटन मनसे नेते माजी आमदार राजू पाटील यांच्या हस्ते केले आहे. या उद्घाटन प्रसंगी राजू पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले, ते म्हणाले, तुम्ही बघत असाल निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे उल्हास भोईर इतर पदाधिकारी आम्ही काही कार्यालयाचे ओपनिंग चालू करणार आहोत. दिवाळी गेली, गणपती गेले या सणांमध्ये आम्ही अनेक कार्यक्रम ठेवले होते. आमचे काम चालू आहे. तसेच मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहेत. कल्याण ग्रामीणमध्ये दिवा विभागात दोन पॅनलची चाचणी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव मत मिळाली. एक एकाचे पाच पाच मते आहेत. असे लोक घोळ करून सत्तेवर आलेले आहेत. यापुढे या खोटेपणा चालू द्यायचा नाही यासाठी आम्ही एकत्रित मोर्चाही काढलेला आहे. अशा प्रकारे मनसे कल्याण शहर अध्यक्ष कस्तुरी देसाई यांच्या कार्यालय उद्घाटन प्रसंगी मनसे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले.
आता तुम्ही बघत असाल की निवडणुकीचे वारे वाहत आहेत. आमचे जे काही मागचे लीडर होते जे निवडून आलेले होते, कस्तुरीताई असतील किंवा ते पवन होता, उल्हास भोईर होता, असे काही कार्यालयाचे आम्ही ओपनिंग आता इथे चालू करणार आहोत. त्याचा आज कुठेतरी शुभारंभ झाला आहे. दिवाळी गेली, गणपती, दसरा वगैरे सर्व सण आम्ही त्या सणामध्ये मुद्दाम एक कार्यक्रम ठेवले नव्हते. लोकांना काही याच्यात एवढा इंटरेस्ट नसतो, परंतु पक्षाचं कार्य पुढे घेऊन जायचे, त्यामुळे आता योग्य वेळ आहे आणि आता आम्ही आमची कामं चालू केली. सगळीकडेच खूप मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील दोन पॅनलची चाचणी केली, त्यांची छाननी केली तर जवळजवळ सोळा हजार सातशे अठ्ठ्याण्णव दुबार मतं मिळाली. आणि ती एकेका माणसाची पाच पाच मते आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. हे लोक खोट करून, खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची असे खोट खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही एक तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच सत्तावीस तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु एक तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझी माझ्या सर्व सहकार्यांनाही विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा. हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या, हे ई व्ही एमवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.